राष्ट्रीय श्रमिक आघाडीतर्फे रविवारी जळगाव जिल्हा कामगार प्रतिनिधींचा मेळावा आयोजित करण्यात आला होता हा मेळावा रिंगरोडवरील ललित कलाभवन येथे संपन्न झाला कामगार नेते यशवंत भोसले यांनी कामगार प्रतिनिधींच्या समस्या जाणून घेत त्यांना मार्गदर्शन केले यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने कामगार प्रतिनिधी उपस्थित होते कामगार नेते यशवंत भोसले म्हणाले की राज्यात उद्योग आणण्याचा हाच उद्देश होता की स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकऱ्या मिळाव्यात असा जी आर असताना प्रशासनातील काही लोकांनी ठेकेदारांना कंत्राटी देऊन स्थानिक भूमिपुत्रांचे शोषण चालवलं आहे संदीप वानखेडे जनसंवाद न्यूज जळगाव महाराष्ट्रातल्या पुणे जि आपल्या जळगाव जिल्ह्यामधल्या खानदेशमधील सर्व उद्योगातील शासकीय विविध खात्यांमधील वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी राष्ट्रीय समिक आघाडीच्या विविध उद्योगामधले प्रतिनिधी या ठिकाणी आज आले होते त्यामध्ये मुख्यत्वे वीज तांत्रिक कर्मचारी जे आहेत कंत्राटी पद्धतीवरचे त्याचप्रमाणे महापालिका जळगाव असेल इंडस्ट्रीमधले आपल्या इथल्या कर्मचारी आहेत विद्यापीठाचे कर्मचारी आहेत महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कर्मचारी आहेत या सर्वांच्या नव्वद टक्के जागा ज्या आहेत ह्या परमनंट जागा आहेत मुळात उद्योग या देशामध्ये राज्यामध्ये आणण्याचा हाच हेतू होता की स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकऱ्या मिळाव्या दोन हजार आठ सालचा हा जी आर हा महाराष्ट्र शासनानं दोन हजार आठ साली जी आर काढलेला आहे स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी परमनंट नोकऱ्या मिळाव्यात जेवढे उद्योग आहेत शासकीय निमशासकीय संस्था आहेत महापालिका असतील किंवा जिल्हा बँका असतील तांत्रिक कंपन्या असतील या सर्वत्र ज्या ठिकाणी कायमस्वरूपी काम आहे त्या ठिकाणी परमनंटच जॉब द्यावा असा जी आर असताना देखील काही प्रशासनानं या कायद्याचा आणि या जी आरला आणि संविधाना दिलेल्या परमनंट कामगार पद्धतीला तिरांजली देऊन प्रशासनातल्याच प्रशासना काही लोकांनी त्याकडं जाणीवपूर्वक ठेकेदारांना गुंडांना कंत्राट देऊन या स्थानिक भूमिपुत्रांचं शोषण चालवलेलं आहे याच अनुषंगानं मला दुर्दैवानं सांगावं वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे माझी संघटना पार्टीबरोबर आहे आणि परंतु सरकार कुठलंही असू द्या दोन हजार आठचा जी आर आहे सर्व सरकारांवरती भांडवलदार आणि ठेकेदारांचाच दबाव असतो मी आज आवाहन केलं श्रमिकांनी देखील शेतकऱ्यांनी आपण पक्षाला निवडून दिलं आहे आपण सत्तेवर आणलं आहे जसं भांडवलदार आणि ठेकेदार दबाव आणून त्यांच्यासारखे कायदे करून आपलं शोषण करतायत आपणसुद्धा एकत्र येऊन संघटना तयार करून संघटित होऊन सरकारलासुद्धा आपल्याला सांगायला पाहिजे दबाव आणून की तुम्ही त्यांच्यासारखे जर त्यांच्या दबावानं कायदे करताय आणि आमचं शोषण होत आहे तर आमच्या आम्हाला जो काही संविधानानं अधिकार दिला आहे हा जी आर स्थानिक भूमिपुत्रांना ऐंशी टक्के परमनंट नोकऱ्या द्या हे जी आर असताना त्याचा कचरा कुंडीत टाकल्यासारखा जी आर टाकलेला आहे आणि गुंड ठेकेदार आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापालिकामध्ये सत्तावीस हजार पगार आहे एम एस सी बीमध्ये सत्तावीस हजार पगार आहे शासकीय नोकऱ्यांमध्ये सत्तावीस हजार पगार आहे एकोणीस वीस हजार रुपये इंडस्ट्रीमध्ये परंतु प्रत्येक ठिकाणी ठेकेदार पैसे तर घेतात सत्तावीस सत्तावीस हजार त्याच्यावर कमिशनही घेतात ई एस आय भरत नाही पी एफ भरत नाही आणि कामगारांच्या हातावर दहाण बारा हजार रुपये ठेवतात खात्यावर जमा झाले तरी हे ठेकेदार एम ए टी एम आपल्याकडे ठेवतात कामगारांचं आणि त्या ए टी एममधनं दहा बारा हजार रुपये काढून त्यांच्या हातावर ठेवतात बाकीचे स्वतः काढून घेतात ही शोकांतिका आहे सगळ्यात मोठं आर्बन नक्सलवाद कुठं असेल तर हे ठेकेदारीमध्ये आहे हे गुंडांमध्ये नक्सलवाद आहे जे समाजाची पिळवणूक करत आहेत माझा पक्ष भारतीय जनता पार्टी हा समाजासाठी श्रमिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारा पक्ष आहे मी माझ्या पक्षाच्या नेत्यांकडं आदरणीय ने, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही गंभीर बाब जी काही नक्सलवाद ठेकेदारांचा चालू आहे हा नक्सलवाद त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि त्यांचं शोषण ह्या श्रमिकांचं थांबवावं या नक्षलवाद्यांच्यापासून आणि या कर्मचाऱ्यांना कामगारांना श्रमिकांना भूमिपुत्रांना न्याय द्यावा अशी मागणी करणार आहे आजचा मेळावा रामनवमीच्या दिवशी झाला प्रभू रामचंद्राच्या कृपेनं महाराष्ट्रातला श्रमिक आणि शेतकरी हा लवकरच त्यामध्ये यशस्वी होईल परमाण त्यांना नोकऱ्या मिळतील शेतकऱ्यांच्या शेतीला हमीभाव मिळेल एवढंच या ठिकाणी मला वाटतं आणि तसा लढा पुढं चालू राहील